मौनीभाई, तुम्हाला राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असून तुम्ही अ, गेल्या पंधरा वर्षापासून ह्याच्यामध्ये सक्रिय आहात आणि वार्डामध्ये भरपूर असे कामं केलेले आहेत, तर जनतेला जनतेचा तुम्हाला किती प्रतिसाद आहे?
मी मैनुद्दीन पठाण, सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद धाराशिव उस्मानाबाद येथे मी निवडणूक लढवित आहे, प्रभाग क्रमांक चौदा ब मध्ये. मला कमीत कमी राजकारणाचा तीस वर्षापासून अनुभव आहे आणि नगरपालिकेमध्ये मी दोनदा निवडून आलेलो आहे, एकदा पक्षानं आणि एकदा नगरपालिकेचा अपक्ष म्हणून. आणि आता मी तिसरी वेळेस नगरपालिकेची निवडणूक प्रभाग क्रमांक चौदा ब मधून लढवत आहे आणि मला पूर्णपणे नगरपालिकेचं आणि शहराचं पूर्ण पूर्ण मला अभ्यास आहे आणि ह्या अभ्यासामध्ये मी पूर्ण जनतेचं आजपर्यंत फार काही काम केलेले आहे. लॅपर हाऊसचं काम आहे समजा, आरोग्याचं काम आहे समजा, पाणी पुरवठ्याचं आहे, शिक्षण विभागामध्ये, बांधकामामध्ये, रस्ता, नाल्या सगळे काम केलेले आहेत आणि लोकांचे मोठमोठे समस्या पण मी मिटवत आलेलो आहे.
आता प्रभागामध्ये जे मोठे समस्या आहेत ते जसे की अ, न- न- नाल्या वगैरे, जे रोड काही काही भागात रोड वगैरे झालेले नाहीत, त्याविषयी तुमचं पुढील काय नियोजन आहे?
मी माझ्या वार्डामध्ये दहा वर्ष अगोदर निवडून आलो दोन हजार बारा मध्ये. त्यानंतर दोन इलेक्शन मी नाही होतो, त्यानंतर पाच, असे पंधरा वर्ष गेले. जो दोन हजार बारा मध्ये मी वार्डामध्ये काम केलं, रोड, नाली, रस्ते, इलेक्ट्रिक पोल, त्या दिवशीपासून आजपर्यंत माझ्या वार्डामध्ये एक पण काम झालेलं नाही. आणि माझी आता हे इथल्या लोकांची एक समस्या आहे, रस्ता, रोड, नाली आणि लाईट, तर ही मी निवडून आल्यानंतर पूर्णपणे शंभर टक्के मी करून टाकलो.
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना आव्हान हीच करणार की मी पूर्ण वार्डामध्ये पूर्ण कामे करणार आणि वार्ड स्वच्छ ठेवणार आणि कोणाचा काही प्रॉब्लेम असेल तर ते मी सॉल्व्ह करणार आहे.